बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण 67वा दिन आहे, परंतु या देशामध्ये भारतीय जनता पक्ष, RSS, Bajrang Dal, त्यांच्या तत्सम संघटना बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाला धोका पोचवण्याचा प्रयत्न करू लागलेला आहे. फार मोठा धोका लोकशाहीला आहे, म्हणून त्यांच्या विरुद्ध लढणारे जेवढे पक्ष असतील त्या सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे, भारतीय जनता पक्ष आणि NDA विरुद्ध आपण एक होऊया. काही लोक म्हणू लागले मोदी आता लोकसभेची निवडणूक जिंकतील. त्या लोकांना माझं आव्हान आहे आणि वस्तुस्थिती आहे, या चार राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि त्यांना मानणारे जे त्यांचे पक्ष आहेत त्यांना 4,81,000 वर काही मतं पडली आणि काँग्रेसला 4,91,000 पेक्षा जास्त मतं पडले. जवळजवळ 9.5 लाख मतं काँग्रेसला जास्त पडले. काँग्रेसने मोठ्या भावाची भूमिका जर बजावलं असतं, या राहिलेल्या तीन राज्यात सुद्धा भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला असता. तर भारतीय जनता पक्षापेक्षा 9.5 लाख मतं काँग्रेसने घेतलं, परंतु ज्या भाजप विरुद्ध लहान पक्ष आहेत त्यांना जर सामावून घेतलं असतं, चित्र वेगळं राहिलं असतं. येणाऱ्या लोकसभेमध्ये इंडिया आघाडी ही एकजुटीने जर गेली, मोदी 200 जागावर सुद्धा जाणार नाही हा माझा अंदाज आहे. कारण या देशामध्ये इतके भयानक प्रकार घडू लागलेले आहेत की केवळ काही आपल्याला गरिबाला दिल्यासारखं दाखवायचं आणि संपूर्ण देश विकण्याच्या मार्गावर भारतीय जनता पक्षाने चालवलेला आहे. म्हणून या स्मृती दिनानिमित्त आम्ही शपथ घेतो, बाबासाहेबांनी आम्हाला जो संविधान दिलेला आहे, जो समतावादाचा आम्हाला रस्ता दिलेला आहे, त्याकरता संघर्ष करू, प्रसंगाला तुरुंगात जाऊ, प्रसंगाला रक्त सांडू, परंतु यांच्या पुढं आम्ही मान तुकवणार नाही.